भारत संचार निगम लिमिटेड च्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त पुण्यात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले बीएसएनएलचे सर्व आजी व माजी कर्मचारी यांच्या वतीने सातारा रोड येथील पीजीएमटी कार्यालय ते बाजीराव रोड येथील टेलिफोन भवनपर्यंत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते या रॅलीत वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला तसेच बीएसएनएलची सद्यस्थिती व भावी योजनांबद्दल मार्गदर्शनही करण्यात आले यानंतर आयोजित कार्यक्रमामध्ये सहभागी काही कर्मचाऱ्यांनी गाणे व पथनाट्य सादर केले देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या पंचाहत्तराव्या जन्मदिवसाचे औचित्य साधून तसेच स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित चार जी सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल आनंद व्यक्त करण्यात आला यावेळी लहान शालेय मुलीच्या हस्ते केक कापून बीएसएनएलच्या पंचवीस वर्षांच्या यशस्वी प्रवासाचा आनंद साजरा करण्यात आला या कार्यक्रमाला बीएसएनएलचे अधिकारी कर्मचारी निवृत्त कर्मचारी आणि त्यांचे परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते आ, मी एस एम भातांबरे पी जी एम व्यवसाय क्षेत्र पुणे बी एस एन एल आज आम्ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या रोजी बी एस एन एलचा पंचवीसावा वर्धापन दिन साजरा करीत आहोत या निमित्त बीएसएनएल फोर जी जे स्वदेशी बनावटीची सेवा आहे ती ग्राहकापर्यंत पोचवणार आहे आणि ती सर्वात स्वस्त राहील बाकी कंपन्यांपेक्षा असे मी आश्वासन देतो त्याचबरोबर श्री माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांचा पंचाहत्तरा वा, पंच्याहत्तरावा वाढदिवस सतरा सप्टेंबर रोजी झाला तो पण आम्ही याच्यासोबत साजरा करत आहोत त्यांना दीर्घायुष्य लाभू अशी अपेक्षा करतो आणि गव्हर्नमेंटतर्फे जे काही मदत ही बी एस एन एलला करण्यात आलेली आहे मागच्या तीन ते चार वर्षामध्ये याबद्दल मी त्या गव्हर्नमेंटचा आभार मानतो आणि बी एस एन एल चांगली सेवा देईल अशी अपेक्षा करतो मी नागेश नालावडे बी एस एन एल एम्प्लॉईज युनियनचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे बी एस एन एल परिवारामधील एक सिनियर मोस्ट लीडर म्हणून मी काम करतो आमच्या संपूर्ण बी एस एन एल परिवाराच्या वतीने आज आमचा पंचवीसावा वर्धापन दिन साजरा केला आणि ह्या पंचावन्न पंचवीसावा वर्धापन दिनानिमित्त आम्ही आपले लाडके प्रा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा देखील पंच्याहत्तरावा वाढदिवसाचा जो काय समारंभ आहे तो, तो आयोजित केला हा समारंभ एवढ्यासाठी आयोजित केला की के नरेंद्र मोदींनी जाता जाता पंच्याहत्तराव्या वर्षी बी एस एन एक चांगली मोठी गिफ्ट आम्हाला दिलेली आहे त्यामध्ये आम्हाला फोर जी टेक्नॉलॉजी दिली त्यामुळं आम्ही नेटवर्क आणि लोकांमधला विश्वास पुन्हा संपादन करू आणि ही प्युअर फक्त एकमात्र कंपनी आहे की जी स्वदेशी बनावटीची आहे त्यामुळं मोदींनी सांगितलं आहे की माझ्या कार्यकाळामध्ये मा जेवढे मी आश्वासनं दिली ती मला पूर्ण करायची त्याचप्रमाणे त्यांनी आता पे रिव्हिजन आणि पेन्शन रिव्हिजन या दोन मुद्द्यांवर देखील निर्देश दिलेले आहेत ते दोन्ही मुद्दे सेटल करा माझ्या ह्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त असं सांगितलं आहे त्यामुळं मोदींचे आम्ही खूप खूप आभारी आहोत मोदींना दीर्घ आयुष्य लाभो ही आमच्या बी एस एन एल परिवाराच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो धन्यवाद नमस्कार मी एक बी एस एन एलची रिटायर्ड कर्मचारी आणि ए आय बी डी पी एची पुणे डिस्ट्रिक्टची अध्यक्षा या नात्याने बोलत आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा बी एस एन एलनी पंचवीसाव्या वर्षाचे पद पदार्पण केलेलं आहे पंचवीसावा जो वर्धापन दिन साजरा झालेला आहे त्या संदर्भात संपूर्ण जनतेला बी एस एन एलच्या सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि हा जो प्रवास आहे तो आम्ही रिटायर असल्यामुळे डीओटी पासून बी एस एन एलचा आत्तापर्यंतचा प्रवास आम्ही सर्व अनुभवलेला आहे त्या खडतर प्रवासामध्ये सगळ्यांनी साथ दिली आणि ही हा जो प्रवास आहे तो अत्यंत उंचीवर जाणार आहे या सगळ्यासाठी सर्वांना शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद सर्वप्रथम बी एस एन एलच्या पंचवीसाव्या वाढदिवसानिमित्त सर्वांना शुभेच्छा आणि पुढच्या अजून प पन्नास वर्ष साजरे करण्यासाठी मोदींचं बी शंभर वर्ष साजरं करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू सर्वप्रथम मोदीजींनी आमच्यावर अशीच चा कृपादृष्टी ठेवावी धन्यवाद मी आय जकाती सर्कल सचिव ऑल इंडिया बी एस एल ड्युटी पेन्शनर असोसिएशन महाराष्ट्र आज आपण आज या ठिकाणी एक ऑक्टोबर पुण्यामध्ये बी एस एलचा पंचवीसवा वाढदिवस म्हणजे सिल्वर जिब्ल्यू मनोल आ, या ठिकाणी जोरात आपण उत्साह साजरा केला आणि पंचमी ऑफिस जे बाजीरोड आपण एक पदयात्रा काढली आणि पंचमी ऑफिसमध्ये सुद्धा आपण अनाथ मुलांसाठी धान्य वाटप आपल्या महिलातर्फे वाट वाटण्यात आलं वृक्षरोपण करण्यात आलं आणि ते बाजीरोडला समापन झाले आणि या ठिकाणी देखील आम्ही म महाराष्ट्रातील पूरग्रस्त जिल्ह्यांमध्ये जे पूर आलेलं आहे त्यांनासाठी आर्थिक मदत म्हणून आम्ही डोनेशन काढून त्यांना प्रत्यक्षात गावामध्ये जाऊन आम्ही त्यांना आर्थिक मदत करणार आहोत आणि त्याचबरोबर आम्ही आज बी एस एन एलच्या पंचवीसवा वर्षाचा आणि बी मोदी साहेबांच्या पंच्याहत्तर वर्षाचा एकत्र आम्ही केक कापून इथे उत्साह साजरा केला याच्यामागे आमचा एकच हेतू होता की मोदी साहेबांनी आम्हाला जे आता सत्तावीस सप्टेंबर रोजी ते फोर जीचे गिफ्ट दिलेलं आहे त्यामुळे आमचा एक विश्वास वाढलेला आहे आणि लक्षात ठेवा की बी एस एल एक अशी कंपनी आहे ज्यावेळी देखा देशावर संकट येते दे प्रत्येक संकटाच्या वेळी प्रत्येक डोंगरात खेळेपाडात हा बी एस एल सेवा देते तर लोकांची जनतेची सुद्धा अपेक्षा आहे की बी एस एल एक चांगली सेवा द्यावं त्यासाठी आम्ही अपेक्षा करत होतो आणि ते मोदी साहेबांनी दिलं म्हणून आभार व्यक्त केलं मी विकास कदम आशेन, पुणे आज आपण बी एस एन एल डे निमित्त इथं जमलेलं बी एस एन एलचे पंचवीस वर्ष तसेच त्याचप्रमाणे मोदी साहेबांचे पंच्याहत्तर वर्ष या दोन्ही स मध्य राखून आम्ही बीएसएनएल एम्प्लॉईज युनियन आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या तर्फे दोन्ही आठ दिवस एकत्र साजरे करत आहोत मोदी साहेबांनी जी फोर जी दिली त्याबद्दल आम्ही सर्व कामगारांतर्फे त्यांचे आभार मानतो आणि बी एस एन एलला ही कंपनी ही गव्हर्नमेंटची कंपनी आहे आणि आमच्या कंपनीचे मालक मोदी साहेब आहेत तर त्यांनी अशीच कृपा आमच्या बी एस एन एलवर ठेवून बी एस एन एलला पुढचे पन्नास वर्षे साजरी करण्यासाठी सहकार्य करावं एवढीच हो। त्यांना ते मी नम्र विनंती करतो कामगाराच्या वतीने आणि आमचं राहिलेलं पे कमिशन लवकरात लवकर मिळावं हे त्यांना आमच्या सर्व कामगारांतर्फे नम्र विनंती धन्यवाद